हाय मित्रांनो, आज मी करते टमाटरची चटणी. त्यासाठी मी हे अर्धा किलो टमाटर घेतलेत. टमाटर चांगले धुवून घेतलेत मी. दोन कांदे घेतलेत, चार मिरच्या घेतल्यात. मला तिखट जास्त आवडत नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त टाकू शकता. कढीपत्ता घेतला आहे, हिंग घेतलं आहे, हळद एक चमचा, लाल तिखट चवीनुसार, तुम्हाला जास्त कमी तुम्ही करू शकता, चवीनुसार मीठ आणि यात घेतले एक चमचा जिरं आणि एक चमचा राई आणि घेतले तेल. आता मी सुरू करते रेसिपी. कांदा, टमाटर, मिरची मी कापून घेतली आहे. मिरची आहे ना जरा मी जाडसर कापली आहे, कारण का कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. ज्यांना नाही आवडत त्यांनी जाडी मिरची काढून टाकायची, असं करायचं. आता हे सर्व साहित्य मी तेलामध्ये तळते. तेल ठेवलं आहे मी कढईमध्ये तापायला. तेलामध्ये आहे ना अगोदर राय जिरं टाकून घ्यायचं, त्यानंतर मग सर्व साहित्य टाकायचं. कांदा चांगला परतून घेते. कांदा चांगला तळला आहे, हे बघा. आता यात टाकते मी कढीपत्ता, मग टाकते हिंग, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेते मी तेलामध्ये. चांगलं चांगलं तळायचं तेलामध्ये, मस्त मिक्स करायचं चांगलं व्यवस्थित. हे आहे ना तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, एवढी छान लागते. आपल्याला कसं कधी कोणाला तोंड जर बरोबर नसेल, जरा चव नसेल तोंडाला, तर आपण लिंबूचं किंवा कैरीचं लोणचं खातो ना, तर ही चटणी जरी केलात नी भाकरीबरोबर किंवा चपाती भाताबरोबर दिलात ना तरी तोंडाला आपल्या चव येते. एकदा करून बघा तुम्ही, बघा माझी आठवण नक्की काढाल तुम्ही. <laughs> सर्व साहित्य चांगलं मस्त बघा तेलामध्ये तळलं गेलं आहे, रंग पण छान आला आहे बघा. आता मी टाकते याच्यामध्ये टमाटर. हे चांगलं असं ना परतून घ्यायचं, मस्त एक जीव करून घ्यायचं. पाणी एक थेंब पण टाकायचं नाही हा, हे विसरू नका जरा पण, एक थेंबसुद्धा पाणी नाही टाकायचं. टमाटर चांगले मी एक जीव करून घेतलेत बघा, काय रंग पण छान दिसतोय. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही थोडंसं याच्यात गूळ पण टाकू शकता. मी गूळ टाकत नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मी याला ठेवते दहा मिनिटासाठी झाकून, बारीक गॅस करते, मंद गॅसवर. हे बघा गॅस एकदम माझा मंद आहे. आता दहा मिनटं मी ढाकून ठेवते, म्हणजे याला ना चांगलं पाणी सुटेल. आणि टमाटरचं सुद्धा पाणी, हे बघा दिसतंय ना पाणी, हे बघा.
दहा मिनटं झाकून ठेवल्यावर एकदम छान मस्त रंग येईल आणि सुगंध पण आताच छान येतोय बघा. दहा मिनटं झाकून ठेवल्याने मस्त टमाटर शिजले बघा आणि त्याला पाणीसुद्धा सुटले बघा. आता मी याला ढाकून ठेवणार नाही. आता हे असं मी जरासं चमचे फिरवत राहणार आणि ते पाणी सर्व सुकवणार. चमच्यानी ना असं फिरवतच राहायचं, ढवलत राहायचं असं, नाहीतर काय आहे माहिती आहे, खाली असं ना लागणार, ते करपणार, म्हणून असं फिरवतच राहायचं. असं करता करता आहे ना ते पाणी पूर्ण सुकून जातं आणि मग चांगली टेस्टी लागते चटणी. सुगंध काय छान येतोय, रंग पण काय छान आलाय बघा. बघा मस्त. हे तुम्ही आहे ना शाळेत डब्याला पण देऊ शकता मुलांना आणि आपल्या आपल्या टिफिनला पण, तुम्ही जर जॉबला जात असाल तर आपल्या टिफिनला पण तुम्ही नेऊ शकता. एवढी छान लागते. तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कसं हवं तसं. याच्यात एखादा गुळाचा खडा पण टाकायचा. मला गूळ आवडत नाही म्हणून मी गूळ टाकलेला नाही. पाणी छान सुकलं आहे बघा, हे बघा मस्त झाले. आणि मी असं ढवलत राहिले, चमच्याने असं फिरवते म्हणूनसाठी खालीसुद्धा लागलेलं नाही बघा, है ना. अर्धा किलो टमाटरमध्ये झालं का नाही. आता याच्याबरोबर ना डाळीची किंवा पिठल्याची वगैरे गरज नाही, आपण ही भाकरीबरोबर भाताबरोबर पण खाऊ शकतो. एक लक्षात ठेवा, मुलांना जर दिलात तर मिरची टाकू नका. कोकणातली झणझणीत टमाटर चटणी आहे की नाही मस्त. हम्म, मी इकडे फिरवते ना चमचा तर माझ्या तोंडाला पाणी सुटलं, एवढं छान लागते खरंच टमाटरची चटणी, मस्त एकदम. थोडंसं आहे पाणी, जरा फिरवते आणखीन मी. रंग पण छान आलाय बघा. तुम्ही पण असं करा. आणि ना ही चटणी आहे ना करून तुम्ही दोन दिवस ठेवू पण शकता, का तिच्यात तर आपण पाणी टाकत नाही ना, त्यामुळे ती खराब होत नाही. आणि फ्रीजचा फ्रीज असेल तर आणखीनच बसतं. तुम्ही असं वाटग्यामध्ये एवढी करून ठेवायची, कधी पाहिजे तेव्हा तुम्ही असं तव्यावरती वगैरे गरम करू शकता तिला. गावरान झणझणीत टमाटर चटणी तयार आहे. मित्रांनो काय आहे माहिती आहे, मोठा व्हिडिओ जर असेल ना तर सविस्तर सगळी माहिती आपल्याला देता येते. मग तुम्ही पण असं एकदा करून बघा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.